शहरालगत असलेले कुंभेफळ गाव आणि शेंद्रा MIDC मध्ये असलेले तळे यामध्ये रेडी को कंपनी आणि हार्मोन कंपनी या दोन कंपन्यांमधून दूषित पाणी सोडण्यात येत असल्याचा आरोप स्थानिक गावकऱ्यांनी केला आहे. गेल्या 3 वर्षांपासून या तळ्यामध्ये दूषित पाणी सोडण्यात येत आहे. यापूर्वी या तलावाचे पाणी जनावरांना पिण्याकरता वापरण्यात येत होते. हे पाणी पिल्यामुळे काही जनावरे दगावलेली देखील असल्याने अनेकदा ग्रामस्थांनी प्रदूषण विभागाला तक्रारी देखील केल्या आहेत. मात्र प्रशासनाकडून गावकऱ्यांना फक्त आश्वासनेच देण्यात आली, कोणतीही कारवाई झाली नसल्याने कंपनीचा आणि प्रदूषण विभागातील अधिकाऱ्यांचे संगनमत तर नाही ना, असा थेट आरोप ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलताना केला आहे.
आता छत्रपती संभाजीनगरमध्ये संभाजीनगरला लागून कुंभेफळ एक गाव आहे. गावाच्या शेजारी औद्योगिक शेंद्रा MIDC आहे. तर ह्या शेंद्रा MIDCतील अशा अनेक काही कंपन्या आहेत. त्या गावाला कंपन्यालगत बाजूला एक तलाव आहे होता, चांगल्या पाण्याचा होता, त्यांनी दूषित करून सोडलं कंपन्यांना. म्हणजे जे दुर्गंध पाणी होतं ते पाणी डायरेक्ट ह्या तलावामध्ये पहिले पूर्वी शेतकऱ्यांचे जनावरं इथं पाणी प्यायचे, जनावरं पाणी प्यायचे, पोळा सण आला की लोकं इथं बैलही धुवायचे, म्हणजे लोकं इथून पिण्याच्या पाण्याला यांचा प्रभाव होता.
हं, हं,
तर हे पाणी सगळं कंपन्यांना दूषित करून टाकलेलं आहे.
हं, हं,
दूषित पाणी झालं आणि त्याच्यानंतर आम्ही प्रशासनाला 18/7/2024 या रोजी निवेदन धर्मवीर छावा संघटनेच्या वतीनं दिलेलं होतं.
हं, हं.
तर संघटनेच्या निवेदनानुसार निवेदन दिलं तरी हे अधिकाऱ्यांनी याच्यावर काही दखल घेतली नाही.
बरं. नेमकं कोणत्या कोणत्या कंपन्या असतात या ठिकाणी?
याच्यात आहे का सर, याच्यात हरमन कंपनी आहे आणि रेडी को कंपनी आहे, ह्या दोन कंपन्याचं जास्तीत जास्त पाणी येतं. आणि यांची एक अशी शाळा आहे सर की निसर्गाचा पाऊस पडल्याच्या नंतरच हे पाणी सोडतात, गंध पाणी मिक्स व्हावं म्हणून, मग जेणेकरून शेतकऱ्यांना किंवा आजूबाजूच्या लोकांना लक्षात नाही येऊ हे पाणी कोणतं जातं म्हणून.
हां. हं, हं. इथं मिक्स, त्याचं मिक्स व्हावं म्हणून. बरं, बरं. काय नाव तुमचं?
मी धर्मवीर छावा जिल्हाध्यक्ष गणेश बनसोडे.